पुणे महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत विविध प्रभागांमध्ये काही विशिष्ट लढतींकडे लक्ष लागून असणार आहे. असाच अस्सल पेठेतला प्रभाग म्हणून ओळखला जाणारा प्रभाग क्रमांक चोवीस हा सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. पुण्यातील कसबा गणपती मंदिरापासून ते अगदी केईएम हॉस्पिटल पर्यंतचा येणाऱ्या या प्रभागात जुन्या पुण्याचा बराचसा भाग आहे. भाजपचे नेते, माजी सभागृह नेते ganesh bidkar यांचा तो प्रभाग आहे. ganesh bidkar यांच्या प्रभागाकडे यंदा सर्वाधिक लक्ष आहे. याचं कारण म्हणजे ganesh bidkar हे नाव निवडणुकीपूर्वीच महापौर पदासाठी चर्चेत आलेलं नाव आहे. बिडकर यांच्या विरोधात शिंदे गटाचे नेते आणि माजी आमदार रवींद्र धंगेकर यांचा मुलगा प्रणव धंगेकर, तसंच राष्ट्रवादीकडून गणेश नवथरे आणि काँग्रेसकडून राहुल शर्मा आणि आम आदमी पक्षाकडून किरण कदरे हे निवडणुकीच्या रिंगणात आहे. यंदा प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये बिडकर पॅटर्नची सर्वाधिक चर्चा सुरू झाली आहे. सुरुवातीच्या काळामध्ये काँग्रेसचा वरचष्मा असलेल्या भागात ganesh bidkar यांनी भाजप पक्षाद्वारे राजकारणात प्रवेश केला. दोन हजार दोन साली जिंकलेल्या निवडणुकीतून सुरुवात झाल्यापासून यंदाच्या पुणे महापालिकेच्या निवडणुकीत निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी सांभाळण्यापर्यंतचा ganesh bidkar यांचा हा प्रवास राहिलाय. यंदाच्या पुणे महापालिकेच्या निवडणुकीत ganesh bidkar यांची प्रचार पद्धती काहीशी आगळी वेगळी ठरते. आता उमेदवाराचा प्रचार म्हटला की फटाक्यांच्या माळा, प्रचार फेऱ्या, पदयात्रांमुळे होणारी वाहतूक कोंडी, ध्वनी प्रदूषण या सगळ्या गोष्टी आल्याच. मात्र ganesh bidkar यांनी या गोष्टींना फाटा दिलाय. केवळ शेवटच्या दिवशी पदयात्रा काढण्यात येणार आहे. मात्र असं असताना सुद्धा आतापर्यंत तब्बल आठ एक हजार घरांपर्यंत त्यांच्या कार्यकर्त्यांकडनं संपर्क झालाय. वाहतूक कोंडी टाळण्यासह ध्वनी प्रदूषण टाळण्याचाही जाणीवपूर्वक प्रयत्न केल्यानं कार्यकर्त्यांनी त्याला आता बिडकर पॅटर्न असं नाव दिलंय. निवडणुकीचं योग्य नियोजन करताना महापालिका निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्यापूर्वीच कार्यकर्त्यांनी तब्बल साठ एक हजार मतदारांशी प्रत्यक्ष संपर्क करत प्रत्यक्ष संपर्क केला आणि दुसऱ्या टप्प्यात काही हजारो घरातील नागरिकांपर्यंत संपर्क केलाय. प्रचाराच्या अखेरच्या दिवशी बिडकर यांच्यासह प्रभागातील इतर सर्व भाजप उमेदवार एकत्र प्रचार फेरी काढणार आहे. मात्र या प्रभागातील ही लढाई चार पक्षांमधील आहे. मात्र भाजपसारख्या पक्षाची संघटनात्मक ताकद आणि मागील काही वर्षात केलेली कामं ही बिडकरांची जमेची बाजू ठरू शकते. मात्र तरी देखील तरुण उमेदवारांचाही सहभाग असल्यानं मतदारांचा कल कोणत्या दिशेनं झुकतोय याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. दोन हजार सतरा साली झालेल्या पुणे महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपला सत्ता मिळाली. मात्र ganesh bidkar यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून सभागृहात जावं लागलं होतं. स्वीकृत नगरसेवक, सभागृह नेता आणि स्थायी समितीचं अध्यक्षपद या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडलेल्या बिडकरांची काम करण्याची शैली पाहता बिडकर विधानसभेसाठी सुद्धा दावेदार मानले जात होते. मात्र विधानसभेसाठी त्यांना संधी देता आली नसली तरी देखील बिडकरांवर पक्षानं मोठी जबाबदारी सोपवली. यंदाच्या निवडणुकीत निवडणूक प्रमुख म्हणून बिडकर काम करत होते. हे काम करत असले तरी ते सुद्धा स्वतः प्रभाग क्रमांक चोवीस मधून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांच्या विरोधात नौखा प्रणव धंगेकर उभा आहे आणि इतर राष्ट्रवादी, shivsena आणि काँग्रेसचे उमेदवारही रिंगणात आहे. मात्र भाजपमधील सुसंस्कृत चेहरा असणाऱ्या ganesh bidkar यांचं नाव सध्या महापौर पदासाठी चर्चेत असल्यानं साहजिकच या प्रभागाच्या निकालाकडे सगळ्यांचंच लक्ष लागून असेल. Bureau report, Lokmat video.